काय फक्त एकदा युरिया टाकली होती एकदा, मग काही नाही. वांगे 15 किलोचा आहे. अरे कसे इंजिनियर झाले हो हे.
15 किलोचं आहे तू 300 बाबा.
18 रुपये, 17 18.
तू नको डोकं लावू राव मला.
बरं तुम्ही सांगा, तुम्ही सांगा कमेंटमध्ये काय रुपये.
मी सांगितलं मी 14.5 पडतो.
तर नमस्कार, आज आपला व्लॉग दुसरा व्लॉग आहे. आज आपल्याला भेटायला लांबून आले आपले मित्र. <laughs> काय त्याला कॉलेजचे होय, कॉलेजचे टेक्निकल कॉलेजचे <laughs> तंत्रनिकेतन लोणीचे मित्र आले भेटायला लांब.
कॉलेजचे, टेक्निकल कॉलेजचे, तंत्रनिकेतन.
त्यांनीच बोलवलं होतं आपल्याला, पण आपल्याला जायला काही टाईम भेटला नाही आपल्या उद्योगांमुळं. त्याच्यामुळे ते म्हणे येतो आम्हीच भेटायला. म्हणलं मग या तुम्ही या, तुम्हाला आपली कडी असे बगळे बागळे दाखी तुम्हाला. <laughs> तुम्ही तर कधी बघितले नसतील होय.
हा हा, दुष्काळी भागात राहतो ना.
<laughs> दुष्काळी भागातले ते फुल बिहार. त्यांच्याकडे रोड आणि बीड अशी खतरनाक आहे ना. आपल्याकडे तरी बरे राहणं बिणं एकदम ओके. त्यांच्याकडं सध्या तर फार भाकासपणा आहे. म्हणलं तुम्हीच या इकडं, आम्हाला तर तिकडं काय बोलू नका म्हणलं. आता अरे म्हणलं आता चला आले तर आता येऊ रानात काही उद्योग करायला नेऊ ना. कसं आहे मित्र म्हणल्यावर काहीतरी कामाला झोपवलेच पाहिजे आहे की नाही. जनावर बिनार आहे की नाही?
सध्या नाही ना काही.
बैल नाही का काहीच?
जवळपास 2 वर्षापासून बैल नाही आता.
हा का?
ते छोटं ट्रॅक्टर घेतलं त्यापासून बैल 2-3 वर्ष झाले.
हा हा हा
त्याच्या आधी होते बैल.
हा.
मग गाय जवळपास 5 एक वर्ष झाले तशी नाही.
मग दूध बीत विकत का?
हा,
बरं आहे त्यांना पण चारा आणि बिरा तेच मग घरी परत,
चारा वगैरे राहतो, चाऱ्याचा नाही काही प्रश्न.
पण मग तेच करायचं त्यांचं दोन चार यांचं.
हा,
तुमचं कसं जास्त जमीन आहे ना तुमची, त्याच्यामुळं मग तुमचं नाही.
ते पप्पा
आमचं कसं आता एवढी एवढी जमीन, त्याच्यामुळं जातं हजार घालून चक्कर मारतात. सकाळी बीच टाकली इथं
का बरं रे?
पण पांढरे माशी राहते ना,
कोणत्या माशा?
पांढरे माशी राहते वांग्यावर, ती जाती मग यांनी तेव्हा एक बीशी टाकून घेतली मग सकाळी एकाड एक सरी पाणी दिलं काल, पाणी झालं, पाणी दिलं टाकावं लागतं
हा, फक्त कडानेच टाकावं लागते का?
कडानी आणि एकाड एक सरी, एक वांगे सरी थोडीशी मधी, परत मधी अशी ओळीने टाकायची.
किती लागली
वांगे सगळे प्रॉफिटमध्ये आम.
गवारेल? किती आला पण खर्च, म्हणजे प्रॉफिट किती झालं?
म्हणजे आता तिचा वय प्रॉफिट आता आता सध्याला 40 रुपये जाती पावशेर.
हा,
सुरुवात त्या पावशेर नाही, पावशेर नाही, किलो 40 रुपये किलो जाती ती आत्ता.
काय किलो आहे भाई? 40 रुपये पावशेर.
पण सुरुवातीला स्टार्टिंगला आहे ना 40 रुपये पावशेर होती, 160 रुपये किलो होती सुरुवातीला.
हा,
तेव्हा लय पैसा आणला येणे नीलमध्ये गावात. बरं एवढा खर्च नाही ना, फक्त काय बी असेल तेवढं आणि एकदा मटेरियल टाकलेलं आहे त्याला फक्त, बाकी काहीच नाही अजून तिला.
म्हणजे वांग्यात जेवढं फवारे मावारे काय असतील ते सगळं विचारत निघत आहे. तरी ट्रॅप लावले इकडं बरेचसे,
पण ते
बल्ब ते लावलेलं आहे, त्याच्यामुळे बरेचसे कीड नाही का याच्यामुळे नियंत्रित होते.
तिकडूनच तू मकर चालू आहे का त्यांचं? सप्लाय करतोय का मटणा शिजून तू रात्रीचा?
हा त्यांनी हे बाई ते त्या बल्बपासून वास येतो मोकार.
हॅलो, ये ब्लॉगरच्या घरी आहे, ब्लॉगरच्या घरी आहे. हा,
कोण कोण आहे
कुठं
काय शुभम?
काही काम आहे का सांगा, लगेच होतो. काय करायचं आहे?
चार्जिंगला जागा आहे का?
<laughs> हा हा ठीक आहे.
बरं बरं.
शाळेला कोणाला सांगू राहिला मानगड्याच्या घरी?
हा का काय माहिती. बरं चल खालून चक्कर मारून येऊ, इकडून जाऊ तिकडून येऊ.
एवढं आवडत नाही काय नाही.
मग आवाज हे गडी त्याला हिंडायला टाइम एवढा आवाज आहे. मग बाई, नाही म्हणा. नाही हा. किती एकर आहे? 12.5 किती? 12.5 12.5 गुंठे नाही, एकर आहे म्हणे, 12.5 मध्ये.
साडेबारा म्हणजे
तू सांग आता.
एवढं
12.5 एकर. इथं आपल्या शेती 3 एकर आहे, लवकर 12.5 एकर आहे तिकडे. हे नाही करी, ते बाप्पा करते, काय नाही करीत आता. यो फक्त हिंडीचे काम करतो इकडून इकडून.
तुझ्यासारखे चांगले मित्र लक्षात ठेवायचे.
खरंय, खरंय हो, खरंय. आता काय बोलते का? 5 एकर बोल. आता कसं लावायची? हा का?
पावसाची
पाऊस. पाणी किती आता?
एक वीर हाताला लागलं.
हा.
एक वीर
हा का? आम्हाला दाबून पाणी. पण नाव इथं आमचं करतो. लाईट टिकत नाही आपल्याकडे पाणी भरायला.
पाणी पाणी काय लाईटच नव्हती, 2-2 तास लाईट राहायची, सगळं वाळून गेला.
हा. आमचं ते झालं आता एका पैशी मसाला एवढं लावायची. पण आता इकडं काय लाईटच टिकणार दुसरं काय? मला फक्त व्लॉग शूट राहिला.
कुठे आहे म्हटलं?
का काय येतंय?
घरी आलाय तो.
अरे त्याच्या माया घरी आलो येऊ.
त्याच्या रे. अरे ते कन्फ्युजन मध्ये राहत राहशील तू, पण करतो काय ते सांग पहिले. बॅटरी बनवतोय का? अरे एक दोन सप्लाय कर ना मग, गाडीची चार्जिंग संपू राहिली. एक दोन सप्लाय कर म्हणलं, गाडीची चार्जिंग संपू राहिली. अरे मग तुला चालू चालू आहे का तुम्हाला? असं म्हणतो, सप्लाय कर डायरेक्ट. याच्या इथे सोडून डायरेक्ट पाठवून दे. ते चाळीस बहात्तर.
40 72 काय?
अरे अरे आता तुला कसं सांगू आता, जी एकदम भारी बॅटरी असेल ना, जी आपल्या गाडीला येईल ती पाठवून दे.
येताना घेऊन ये.
हा डायरेक्ट घेऊन ये.
कंपनी आल्याला काय कळत, तू घेऊन ये.
बॅटरी कोणती?
अरे तुला किती वेळा सांगू, तू कंपनीत कोणत्या कामाला आहे?
एक काम कर, सगळे एक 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 सॅम्पल घेऊन ये.
जे लहान ते घेऊ आम्ही.
हा, बाकीचं पण ठेवून घेऊ.
असं आहे काय?
हा.
हा, तिकडं तरी येणंच उपयोगी.
बरं जाऊ दे, गांगच्या कुठे झाली का मला ते सांगा.
हे आपल्या वांग्याच्या प्लॉटमध्ये वांगे तोडायला आणले आला.
तू एवढ्याला घेऊन गेला का?
मग वांगी गवार
ते तुला सोना लावून वांगे ऐकायला जाईन बरं का.
कोण तिथं ती आधी तोडून तर घेऊन दे मला, तोडायचं महत्वाचं आहे आधी.
बरं आहे, बरं आहे.
मग नीट बोला, इथं व्लॉग चालू आहे, लाईव्ह शूट हो राहिलं. तू व्लॉग मध्ये शिव्या बिव्या देशील कमेंटमध्ये.
कोणाला मला म्हणतो का?
हा, कमेंटमध्ये शिव्या येते तुला, नाही तर डायरेक्ट.
जाऊ दे उदे.
तू युट्यूबवर जाऊन Pruthviraj Mangude गावाकडचा ब्लॉगर सर्च कर, तू लगेच तू लाईव्ह दिसशील तिकडं.
गावाकडचा व्लॉगर सर्च.
अरे
हा हा का,
काय म्हणला?
ऑडिओ कॉलवर तुम्ही लाईव्ह सोडत रे.
अरे भो, तू जा ना बाबा, तुला कळन तू.
अरे दिसायला म्हणतो रे.
हा का, दिसणार नाही ते, नाही ते नाही विषय.
अरे तुझा नंबर तर दिसल, तुझं नाव तर माहित आहे.
हा, अक्षय गाडगे कणगरवाले,
हा, तू
ठीक आहे, ठीक आहे,
कणगरवाले.
ठीक आहे. काम धंदे करू दे.
कणगारू विकायचे काही दिवस पहिले.
तुम्हाला याचा फोटो टाकीतो, या गाड्याला उचललेलं आहे बरं का आपण.
चालन चालन, हो.
अरे काम धंदे करू दे, करतो तुम्हाला निवांत.
बर बर बर, तेवढं बॅटरी ध्यानात राहून दे.
ठीक आहे, आता एक कंपनीवाले माणसं
बरं.
हा
झाली.
बरं चल ना, आता वांगे तोडायचे आपल्याला तुला.
हा, तोडू ना.
वांगी गवार, वांगी कालच तोडेले, आज निघते नाही निघते, पण निघते तवाच मोठे होते. चल होय पुढं चल.
घरी कोण नाही बरं का भाऊ.
मग आजीत आहे ना,
वांगे नाही खात.
मग गवार,
गवार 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 नाही खात.
मग काय खाते?
विकलं बाकी.
काय खरं आहे, घेऊन जाय तिकडं, काही कर वांग्याचं ते.
काय किलो आहे वांगे?
सध्या मार्केटला मी उक्ती देऊन येतो 350, 300, 300, 350 रुपये कॅरेट.
काय किलो देतो? काय पडत काय किलो?
सरासरी 14, 13-14 किलो बस, म्हणजे तरी
तसं ते विकताना काय किलो विकते मग?
22 22 कर ना हिशोब. 300 रुपयांनी जर गेलं, 15 किलो जर गेले, मग किती बसत?
30 रुपये.
नाही रे, 15 किलो, 15, हा 15 20 नाही रे, 17 18 18 रुपये बसन जवळजवळ.
हे 15 रुपये. अरे 30 किलोचं आहे.
हा, 30 डिवायडेड बाय 3.
नाही नाही, 30 किलोचं आहे, तू किती देतो?
30 किलोच नाही आहे, 15 किलोच आहे. अरे कसे इंजिनियर झाले हो हे.
15 किलोचं आहे, तू 300 देतो.
हा,
काय किलो किलो पडतो तूच मला सांग. 20 रुपये पडतो जवळपास.
तू जास्त शिकेल माझ्यापेक्षा, तू सांग. माझी डिग्री नाही आली, तुझी डिग्री झाली, तुझी डिग्री झाली, माझी डिग्री नाही आली.
सोबत तो होता ना आपण. 14.5 चालतं.
<laughs> अरे 15 रुपयांनी
अरे 20 रुपयांनी जा, 14.5 जातो चल.
14.5 कसं काय जात? अरे नाचते कोणत्या तू
तुझ्याच.
15 रुपयांनी 10 किलो किती होते?
किती होते?
150 रुपये.
150 रुपये.
हा, मग परत 15 पाचशे किती होते?
मग ते सांगितलं ना, 20 रुपयांनी नाही पडत, 14.5 पडतं.
75. 14.5 कसं काय पडेल?
अरे बाबा, तू तू नको डोकं राव तुम्हाला.
18 रुपये, 17 18. बरं, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा कमेंटमध्ये काय रुपये किलो पडत.
तुला सांगितलं मी 14.5 पडतं.
तू तोडा आता, चल वांगी इकडं नाही इकडे पुढं सापडलं. कालच तोडेले पण सापडा ना, पण सापडतो आपण त्यांना. काही होती एक किडकच सापडलं. हम्म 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 हम्म. धर पिशवी, चल. आणि मला आलो म्हणे, मागे थोडी ना. काटे नाही त्याच्यामुळे घुसते म्हणून मला जरा थोडा आपण.
काम करून घ्यायची नाही.
हा, मोठी मोठी भातासाठी खाल्ला बरी बनवायला. बरं चालेल.
तुमच्याकडे वांगे बनवते गाजर.
घासाच म्हणे तुमच्याकडे घरी. होय?
विचारणार तुमच्याकडे काही पण करू शकते.
नाही, मागे अशी निघाली होती घरी.
एकदा विचारून घ्या म्हटलं.
नाही नाही, आपण नाही सापडलं.
बरोबर.
लय काठी राहिली.
जीवन येते सांग.
हा, एक वांगा तोडलं आणि मला म्हणतो जीवर येतं. रोज जीवर येतं नाही म्हणे तोडायचं. पण मागे खाऊ घालतो परत म्हणलाच नाही पाहिजे.
ठीक आहे.
काठी पुढे टोचली. पुढे दिसते पाहिजे तू पुढे.
ये का?
मोजे नाही आणली बोले टोचलाय काठी आता.
बस झालं, चल.
नाही, थांब.
तिकडे ना.
मोठे दोन आपण थांब ना.
ठीक आहे, तिथं मध्ये सांग तुला.
हा, इकडं पुढे
म्हणजे मी वांगे करतो दररोज.
तिकडे इथे चल बोले.
फेकून दे ना मग. एक वांग दुसऱ्या वांग्याला सरी.
हो, तुला पाहिजे का आपला मर्डर प्लॅन पाहिजे का तुला? आपण कसं चक्रव्यूह केलेलं आहे हे बाय, खतरनाक. ती स्टोरी नव्हती पाहिली का?
हा, तू काहीच नाही करत, ते ऑटोमॅटिक येऊन जीव देते इथं.
मी काहीच नाही करत. हे ऑटोमॅटिक घेऊन आता कसं आहे, आता उन्हात आणाय दिवस चालू आहे.
पाणी प्यायला येते आणि त्यांचा जीव घेतो.
पाणी आपण त्यांना पाणी ठेवतात प्यायला, म्हणजे आता काय कसं
जर हिला पाणी पाजतो म्हणे का पाणी ठेवतो प्यायला.
ते आता कसं आहे आता ते त्यांनाच आता कसं आपण जीव जाणे तर जीवाला जीव जाणार रे, त्याच्यामुळे पाणी ठेवत असं.
म्हणूनच हे असं करतोय तू आता.
पण ते काय आता आत्महत्या करते, त्याला मी काय करणार आहे भाऊ? होय, <laughs> पाणी पिऊन आत्महत्या करते, मी काय करणार त्यांना आता?
हा ना, पाणी पिऊन ना.
उन्हाने पाहिले का डाग पडायला लागले आता त्यांना.
कुठं चालला?
टेम्परेचर बोलते टेम्परेचर
44 डिग्री.
नाही बा, आमच्याकडे ना 40 41, तुमच्या तिकडे ते बिहार भागात आहे तसं 44.
आता नको सांगू रे, दुपारचं सांगितलं जाय.
मग आत्ताच नाही सांगत, मग मी दुपारचंच सांगू राहिलो तुला. तुमच्या इकडे दुपारला राहतं तेवढं, म्हणजे सकाळलाच तुमच्या इकडे राहत असन 44 की आपले 41. आमच्या इकडे दुपारी 41 होतं, पण मशी भाऊ 41 काय थोडं झालं मारत टाक काय. शेंगा तोडायचे भाऊ अजून कुठं पळू राहिला?
झालं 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 आता.
अय शेंगा तोड.
ती पाहिली मी आता.
शेंगा तोड, तू नको खाऊ, आजी खात्यान मस्तपैकी घरी. तोड लाग ना, इथं शोला आणलं का तुला मी?
अरे दोन्ही हातांचा पुरेपूर वापर केला पाहिजे.
हा का? तोड शेंगा तर, चल तोड शेंगा इकडे चल, हे इथं शेंगा आहे, तोड चल, तडा तड तडा तड तोड. काकाला मावशीला विवीला दाखीन ना मी. <laughs> माझ्याकडे नंबर मी सेंड करून टाकी. पाप वाऱ्या लावला की नाही का आम्हाला मी शेंगा तोडायला. घरी करतो गडी बार का काम, नाही म्हणत नाही मी तसं, पण मी पण झोपावला मग इकडे आलो कामाला. <laughs> किती काम करतो हो तू घरी होय? अरे अजून लय तोडायचं आपल्याला. तर दमन जाय. हा पुढं मधून जातो का?
मधून कुठं?
इथूनच जा आता, टाकळी बांध तसा आला जाय.
जसं आलं तसं. गुगल मॅप लावायचा, जिकडे म्हणून तिकडे जायचं, घरी पोहोचील तो अर्ध्या ऑटोमॅटिक.
हां <laughs>
टाकळी पानला पोहोचलं म्हणजे काय, घरी पोहोचल्यासारखं आहे.
हा का? बरं बरं. हे उघड ना, याच्यात टाकून दे मग, परत ध्यानात नाही राहायचं. हेल्मेट ठेवू का?
हम्म.
हां ते असे आता हलणार नाही. ओके, पुढल्या महिन्यात नक्की आहे, फोन करीन तुला मग.
हम्म.